Three, two, one. तुझ्या पायाशी आभाळ दे आई जगदंबे.
जय महाराष्ट्र पब्लिक, परत चॅनल स्वागत Aakash sindhi vlogsला. तर मित्रांनो आता मित्रांनो आता आपण पोचलेलो आहे काळभोरला आणि इथे ॲक्सिडेंट झालाय. कुठं इथे ॲक्सिडेंट झाला. आता आपण निघालो करमाळ्याकडं. झाली पार्टी बिर्टी मस्तपैकी.
बोल ना.
आता बघूया उद्या फोटोशूट, आपलं व्हिडिओ शूट करायचंच आहे.
हॅलो.
तर चला आता बघू. आता जाता तर आपण मिसळ खाणार कुठं, तर आपले केम ना, केमचे प्रसिद्ध व्यापारी इथं आहे, त्यांची मिसळ आहे के के पेढेवाला.
काय काय?
तर चला भेटूया ते.
बरोबर, लाव व्हिडिओ कॉल.
मित्रांनो आता आपण यवतमध्ये थांबलोय. तर कुठला आपलं साई कृपा टी हाऊस म्हणजे आपलं के के पेढेवाला. काय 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 म्हणला तिथे गेला तू?
भाकर आहे का मला भाकर, वांग्याची भाजी, रस्सा पब मध्ये यो.
कुठं? काल पबमध्ये खायला का? आता कर्मात पोचले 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 म्हणलं आता झोप बीप घ्यावं. तर आता झोपतो आणि डायरेक्ट भेटतो संध्याकाळी. काय जर बघू बाहेर जाईल तर शंभर टक्के व्हिडिओ काढणारच आहे. शंभर टक्के बाहेर जाणार आहे, कारण बड्डे आला जवळ, सगळं मित्र मित्र गोळायचे, काय काय कार्यक्रम ठेवायचे ते सगळं डिस्कस होणार आहे. तर चला भेटूया संध्याकाळी. ए आमचे मित्र वैभव शेठ चालले. आता सापडला. आता कुठं रिवर्स घालशील होय? आता कुठं रिवर्स घालशील? आवडला असेल तर लाईक करा. जय महाराष्ट्र.